नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज आपण हिरव्या मुगाच्या शेंगापासून छान अशी आमटी करणार आहोत. एकदम गावरान पद्धतीने बनवलेली ही आमटी आहे. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही नेहमी जेव्हा शेंगा येतील ना तेव्हा नक्कीच बनवून खाचाल. अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. चला सांगते. सर्वात आधी मुगाच्या शेंगा छान धुवून घ्यायचं. त्यानंतर याचे दोन भाग करून त्यामधले सोले आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप लवकर सोले निघतात याचे, जास्त सत्वत नाही. तुम्ही बघू शकता एकदम छान असे टवटवीत आपले सोले निघाले आहेत एक प्लेटभर. हे बघा, एकदम छान असे सोले हिरवेगार निघाले आहेत. आता याला काय करायचं, आपल्याला एक कढई घेऊन गॅस चालू करायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. 1-2 चम्मच तेल टाकलेलं आहे मी. तेल गरम झाले की यामध्ये हे सोले टाकून द्यायचं. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या टाकून द्यायचं, थोडंसं लसूण सोलून टाकून द्यायचं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. 1-2-3 मिनिटामध्ये छान भाजतं हे. गॅस फुल करू नका, मीडियम साईजवर गॅस ठेवून छान याला भाजून घ्यायचं. हे सर्व भाजल्यानंतर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक टमाटो कट करून अर्धा टमाटो यामध्ये टाकून द्यायचं. थोडीशा कोथिंबीरच्या काड्या बारीक कट करून ते पण टाकून दिलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. पाणी वगैरे काहीच टाकलं नाही. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये फोडणीचे साहित्य टाकायचं. सर्वात आधी मी मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकत आहेत, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. छान तडतडल्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक कांदा टाकून द्यायचा आहे. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा लाल होत नाही तोपर्यंत त्याला असंच परतत राहायचं. कांदा छान लाल झाला की यामध्ये आपल्याला जे अर्ध टमाटो राहिलं होतं ना एक टमाट्यामधलं ते टाकून द्यायचं आहे. तर सर्वात आधी मी हळद टाकून दिलेली आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, हे टमाटो मी टाकून दिलेलं आहे. आता छान 1 मिनटं तेलामध्ये याला परतून घ्यायचं कांद्यासोबत. हे छान टमाटो मऊ पडलं की यामध्ये तयार मिश्रण टाकून 1-2 मिनटं छान याला भाजून घ्यायचं बारीक गॅसवरती. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. पाणी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जेवढं रस्सा पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये पाणी ॲड करायचं. मला पाणी थोडंसं कमी वाटल्यानं मी अजून पाणी ॲड करून छान असं ह्याचा रस्सा बनवून घेणार आहे. हे बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे मी. आता छान याला शिजून घ्यायचं, म्हणजे छान याची उकळी आणून घ्यायचं. अगदी लवकर आणि एकदम टेस्टी लागते हे, जास्त वेळ पण लागत नाही.
हे बघा, एकदम छान अशी उकळी आलेली आहे आपल्या आमटीला, एकदम छान असा वास येत आहे. याला तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. एकदम छान अशी आपली ही आमटी लागती. आता मी याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, एकदम भारी अशी आपली आमटी तयार आहे. तुम्हाला जर ही आमटी आवडली असेल ना तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि ही आमटी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. चला तर मग चॅनेलवर जर नवीन असाल ना तुम्ही तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.